यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं करे प्रीमियर लीग, त्याला सोपा IPL सारखा शब्द शोधला तिला, KPL तिसरं वर्ष आहे आणि उद्घाटन आपण करतो आहोत. येथे उपस्थित रणजित सिंह देशमुख, आपल्या दूध संघाचे चेअरमन, आपले सांगळे बाबा, त्याचप्रमाणे PR Shakur साहेब, उपस्थित असलेले आपले युवक काँग्रेसचे नाशिकचे जिल्ह्याचे अध्यक्ष जयाताई, उपस्थित आपल्या भाऊसाहेब गीते, KP Sheth Jaybhai, Sampat Kandekar, Sandeep Kandekar, Subhashrao Sangle, Sunil Thorat. ही खाली खाली वाचत आल्यामुळे सुभाष खाली आला बरं का? असं वाचत आलं. दौलतराव गडाख उन्हात बसल्यामुळं तो ऊन खातोय. दौलतराव हे अनिल घुगे कुठे बसलो? अनिल घुगे हा, ते सगळी कार्यकर्ते मंडळी प्रमुख आहे बरं का, नावं मग ते राहून जातील. सगळे उपस्थित असलेले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आपले मंडळी, सर्व बंधूंनो, आपण आज उद्घाटन करतो आहोत KPL लीगचं आणि मला निश्चितपणे खात्री आहे की खूप चांगल्या पद्धतीनं हे 9 दिवस आपल्या सगळ्यांचे जातात. इथे चकोर साहेबांनी फार महत्वाचा विषय मांडला. तुम्ही मारामाऱ्या करण्याऐवजी तुम्ही मैदानामध्ये चांगलं खेळा. तुमच्यामध्ये फारच रग आहे तर ती रग इथं दाखवा. किती चांगला विषय पहा बरं का, सुंदर पद्धतीने मांडला.
बरोबर आहे.
कारण आता सध्या काय आहे, सध्या महाराष्ट्राचं वातावरण असं आहे का भांडणं कसे करता येईल, कोण त्यांना काय बोलतोय तर कोण काय बोलतोय तर कुठं काय ऐकू येतंय, इतकं भयानक स्वरूप असताना सगळ्यात चांगली जागा तरुणाला ताकद देणारी कोणती असेल तर ते खेळाचं मैदान आहे, हे काय विसरता येणार नाही. आणि तुम्हाला ते ऊर्जा देतील, मैत्री देतील. तुमच्या दोघांचं भांडण असेल पण एकत्र खेळायला लागलं तुम्ही मित्र बनून जाल. या सगळ्या गोष्टी खेळाच्या मैदानावर होऊ शकतात. इथं जात पात धर्म याला काहीही जागा नसते. इथं सगळं मानव एक होत असतो, अशी जागा म्हणजे खेळाचं मैदान. आणि म्हणूनच हे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि तुम्ही खूप चांगली गोष्ट आहे की लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या प्रतिष्ठान तुम्ही स्थापन केलेलं आहे. एक धडपड तरुण मंडळीची आहे. गोपीनाथजी मुंडे आणि माझी किती मैत्री होती हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तशी विलासरावांची त्यांची मैत्री, तशी माझी त्यांची मैत्री होती आणि हे महाराष्ट्राला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. खूप प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध होते. ते मला खूप मदत करत असायचे आणि मी त्यांना खूप मदत करत असायचो. पक्षाच्या ह्याच्या सगळ्या पलीकडे जाऊन आमचे संबंध होते. तीर्थरूप भाऊसाहेब दादांना खूप त्यांनी ते मानत असायचे का सहकारातलं काम म्हणून. या सगळ्या गोष्टी म्हणजे भाऊसाहेबांच्या याला सुद्धा स्वतः गोपीनाथजी आले होते. त्यांच्या ज्यावेळेस आपण नगरला कार्यक्रम त्यांच्या करता श्रद्धांजलीचा ठेवला, तर स्वतः गोपीनाथजी नगरला आले होते. इथं सुद्धा शरयूच्या लग्नासाठी मुद्दाम धावपळ करीत, उपमुख्यमंत्री असताना ते धावपळ करीत आले होते. हे सगळं सगळं आपण पाहतो की शेवटी जिव्हाळ्याचं नातं हे खूप महत्वाचं असतं. राजकारण दुर्दैवानं आता खालच्या पातळीला चाललेलं आपल्याला दिसतंय, ते त्या काळात नव्हतं. हे वैशिष्ट्य आहे. हे वैशिष्ट्य त्या काळामध्ये इतक्या खालच्या पातळीला जाऊन कोणी राजकारण करत नव्हतं. आता दुर्दैवानं ते घडलेले भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, एकामेकाच्या मनामध्ये विष कालवण्याचा कार्यक्रम करतायत. त्याच्यात सोशल मीडिया जोरदार कार्यक्रम करीत असतो या सगळ्याचा. खोटं नाटं काय पचवायचं तेवढं पचवता येतं, परंतु ह्या सगळ्याला एकच उत्तर आणि ते म्हणजे क्रीडांगण. क्रीडांगणावर अशी गोष्ट असते की जिथं सगळे एकत्र येतात, खेळतात, आनंद घेतात आणि आपली तब्येत चांगली होती आणि आपलं मन चांगलं होतं आणि पुन्हा नव्या आपल्या कामाला लागणार. शेवटी असं आहे की जीवनामध्ये आपलं आपलं काम असलं पाहिजे. आपण उद्योग व्यवसाय काहीतरी असा केला पाहिजे की स्वावलंबी आपण होऊ आणि मग खेळाचाही सुद्धा आनंद घेतला पाहिजे. हे खरं जीवनाचं रहस्य आहे. आपण निश्चितपणे एक चांगलं प्रशिक्षण या ट्रस्टच्या प्रतिष्ठानच्या वतीनं ही सुरुवात आपण करतात. मला खात्री आहे की आपल्या प्रतिष्ठानच्या वतीनं अत्यंत पुढच्या काळात खूप चांगल्या प्रकारचं काम होईल. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.